यांचं अनुकरण इतर लोकांनी सुद्धा केलं पाहिजे. शेवट माणसं अ, समाजामध्ये जगत असताना मी आणि
मनशांती आश्रमचे उद्घाटन खासदार निलेश लंके यांच्या हस्ते.
हे न अ, बाळगता मी शेवटी माझ्या मायबाप अ, या हेतून काम करणारा तुमचा अ, या ठिकाणी विजयराव पंडित साहेबांनी परिवाराला खरंच धन्यवाद देतो.
अंध, अपंग आणि निराधारांसाठी उभारण्यात आलेल्या मनशांती आश्रमचे उद्घाटन खासदार निलेश लंके यांच्या हस्ते करण्यात आले. विजय पंडित या सामान्य नागरिकाने स्वतःच्या निवृत्तीनंतर मिळालेली वीस लाखाची रक्कम समाजसेवेसाठी अर्पण करत चाळीस खाटाचे आश्रम उभारले आहे.
असं अ, निस्वार्थी भावनेतून काम करणारे फार समाजामध्ये पाहायला मिळतात.
खासदार लंके म्हणाले की, समाजसेवेची तपश्चर्या विजय पंडित यांचा अभिमान आहे.
कुटुंब सुद्धा असं जर विचार केला तर कुटुंब सुद्धा एक चांगला स्रोत असताना त्यांचा एक मुलगा अ, रिक्षा अ, चालवतो, एक मुलगा पुण्यासारख्या ठिकाणी ट्रान्सपोर्टचा व्यवसाय करतो.
त्यांच्या पाठीशी मी कायम उभा राहीन.
पण आपल्या मुलं त्याच्या स्वतःच्या अ, म- कष्टाने अ, ते त्यांचा उदरनिर्वाह करू शकतात. पण या निराधारांसाठी कोण आहे? या निराधारांसाठी मीच पालक, मीच मायबाप म्हणून मी काम करीन ही हा हेतू आणि ही भावना ठेवून काम करणारे आमचे अ, पंडित साहेब, त्यांना मी पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि निश्चित अ, तुमच्या हातून असंच समाजाचं कार्य घडू ही या ठिकाणी सद्भावना व्यक्त करतो. आणि आम्ही सुद्धा अ, या विभागाचे लोकप्रतिनिधी म्हणून ज्या ज्या वेळेस आपणास मदत लागेल त्यावेळेस आम्ही निश्चित तुमच्या या अ, आश्रमाच्या पाठीशी उभे राहू ही या ठिकाणी अ, तुम्हाला ग्वाही देतो. आणि पुन्हा एकदा या तुमच्या सत्कार्याला मी अ, सद्भावना व्यक्त करतो. थांबतो. रामकृष्ण हरी. की आपल्या आयुष्यातील पस्तीस चाळीस वर्ष नोकरी केल्यानंतर जी बचत होती आणि त्या बचतीतून हा आश्रम सुरू केलेला आहे. या विजयराव पंडित साहेबांना आपल्या नोकरीच्या माध्यमातून रिटायरमेंटचे वीस लाख रुपये मिळाले आणि ते वीस लाख रुपये सुद्धा आपण समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. शेवट कुटुंबाचा परिवाराचा विचार न करता हे निराधार लोक हे आपल्याच परिवारातील अ, परिवारातील आहे अशा भावनेतून या ठिकाणी चाळीस कॉटचं मनशांती आश्रम सुरू केलेला आहे. अ, या ठिकाणी अंध लोक आहे, अपंग लोक आहे, अ, ज्यांना कुणीच नाही अशा लोकांना.